हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर आज आलोय आम्ही टेंभुर्णीला. आज आमच्या जीऊरचा बाजार, जीऊरच्या बाजारात बसायला जायचं होतं आम्हाला जीऊरच्या बाजारला, पण नाही गेलो. का नाही गेलो तुम्हाला सांगते, कारण का नाही आपलं सुकट बोंबील का नाही गावात लय खपलं ना, आणि मग बाजारात बसायचं म्हणलं तर भरपूर माल लागल. मग झिंगा हे संपलं होतं, मग त्यासाठी आम्ही माल भरायला आलो होतो. तर ज्योतिताई आणि मी आलो. सकाळी आम्हाला लवकर यायचं होतं आणि लवकर जायचं होतं, म्हणजे आम्हाला बाजारात बसायला भेटलं असतं. पण अडचण अशी झाली की आपल्याकडे बोंबील झिंगाच नव्हता, आहे का नाही, ती रात्री संपला. अडीचशे रुपयाचं काल मटेरियल झालं. मग आम्ही का नाही माल भरला बघा, एवढा माल भरला, एवढासा माल तुम्हाला सांगते अं, केवढ्याचा झालं, अं, दीड हजाराचा, दीड हजार रुपयाचा. अं, ह्याच ह्याची दोरी सुटली बघा. आता इथून आम्हाला ही माल असाच घेऊन आता आम्हाला वडापावचा माल भरायचा आहे, म्हणजे जेऊरला जायचंय. टमटम हाय पण टमटम लय पैसे घेता ना, आणि तेवढा पैसे पण नव्हतं, त्याच्यामुळं म्हणलं इष्टीनं जा. आता हा इष्टी आता आम्हाला दोन वाजता. ह्याच्यात फक्त बोंब बोंबील आहे तर, आणि ह्याच्यामध्ये होतं ते बी तोडून टाकलं बघा नंतर माझ्या.
निबार नाही होत.
हा,
निबार नाही
आणि दुसरी एक होती की ती
काय दुसरी.
हम्म
म्हणलं थांब.
बांधायला जाणार ना आता, इथं तोंडच धरायला लागल. आणू का हुडकून कुठनं तर न हुडकायला ठिकाणी हुडकायला गेली होती पण सापडलंच नाही. ह्याला ह्याची दोरी तुटली ना ताईकडून, आता दिल्ल झालं होतं पूर्ण. बोंबील घेतलं दोन किलो, आपल्याकडे तेवढं पैसे नव्हतं त्याच्यामुळे बजेटमध्येच घेतलं दोन किलो. आणि ह्याच्यामध्ये एक किलो किती झिंगा
झिंगा एक किलो आणि
आणि सुकट दोन किलो आणि एक खरा मासा एक किलो, अर्धा का एक किलो, अर्धा किलो
होता शिल्लक.
होय का? तर आता आम्हाला इथून डायरेक्ट जेऊरला जाणार आहे. आज जेऊरचा बाजार, जेऊरच्या बाजारामधनं बटाटा, मिरच्या आणि काय घ्यायचं, कोथिंबीर. आणि पावाला सकाळी पण आला होता, विचारत होता आम्हाला पावाचं, की पावाचं काय करायचं. मग पहाटे येत होता तर हे ज्योतिताई म्हणल्या नको कडक होत्या तर पाव, कसं आहे बारकी पोरं हे खात्यात, मग एखाद्याला वाटायचं कसं शिळं देतात का काय.
म्हातारे माणसं ते खाते, ते नाही चावलं काय करायचं?
मग त्याच्या
आता एखादा म्हणाल की अगं बाया कसलं आणलंय कुठलं पल्ल्यात.
हा तसं होईल म्हणून म्हणलं नग आपलं ताजं ताजंच घेऊ. आम्हाला सुकट बोंबलाला यायचं होतं, त्यामुळे पावाचं आम्ही कॅन्सल केलं. मग आज गाडा लावल नाही लावल सांगता येत नाही आता आमचं. तर बसलोय आता एसटीची वाट बघत. आता दोनला गाड्या आहे आमच्या इथं, म्हणजे आमच्या इकडे जायला जेऊरला. तशा जेऊरला जायला भरपूर गाड्या आहेत बरं का, नगरला ही नगर, नाशिक ह्या गाड्या आहेत त्या. पण बघू जी गाडी येईल त्या गाडीनं आता आम्ही जाणार आहे. कारभारीचा फोन आला होता, कारभारी मुंबईला रात्री खाली करून आल्या तर वाटतं, म्हणत होता मुंबईवरनं ह्याला आलोया, गुजरातला चाललोय म्हणलं होतं, जावा म्हणलं. तर चला आता आम्ही का ना जेऊरच्या बाजारात जाणार आहे. तिथं गेल्यावर तुम्हाला बटाट म्हणजे नाही का वडापावसाठी काय काय घेणार आहे ते दाखवतो. मग तिथून परत अजून घरी यायचं, मग घरी आल्या आल्या परत सुकट बोंबील तर आज लावणार नाही सोमवारी आम्ही, कारण आज आमच्या गावातला बाजार असतो, त्यामुळे बाजारातनं बरेच लोक घेऊन येतात ना, त्याच्यामुळं आहे का ना.
हम्म.